नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सात ते तीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतो संध्याकाळी. तर गावावरून आलो आहे, तर आज काही कामावर गेलो नाही, तर उद्या सकाळी लॉग इन करावं लागणार आहे. तर पूर्ण विकेंड वाया गेला आहे, पूर्ण हप्ता वाया गेला आहे, म्हणजे मागच्या शुक्रवारपासून कामावर नाही. तर उद्या गुरुवार आहे, म्हणजे कमीत कमी एक हप्ता वाया गेला आहे. तर एक एक हप्ता काम करायचं म्हणजे एक हप्त्याचे आपल्याला रेंट जातं. मग एक हप्ता काम केला ना मी, तर ह्या रूमचं रेंट जातं, तेवढं अर्निंग होती मग एका हप्त्यात. तर एक हप्ता आता माझ्यावर लोड झालेला आहे. तर आता रेंट पण द्यायचं आहे एक तारखेला. आता रेंट द्यायला पैसे साचवायचे. आता जो जो हप्ता मी काम करणार आहे ना आता, याचं मला पूर्ण रेंट द्यायचं आहे. तर साडेतीन हजार रुपये असं रेंटच द्यावं लागणार आहे. वरतून वायफायचं पण रिचार्ज करावं लागणार आहे, तर वायफायचं पण रिचार्ज येणार आहे आणि वरतून टाके पण संपू शकते. तर असे तीन चार खर्च एकदाच येऊन जाणार आहे, डायरेक्ट पाच एक हजार रुपयाचा खर्च येणार आहे. तर बघू आता उद्यापासून रेग्युलर कामावर जावं लागणार आहे. तर आज बनते आळू वड्या. तर गावावरून आळूचे वड्या आणले, ते आळूचे पानं आणले, तर त्याच्या वड्या बनवतोय आम्ही आज. तर इथं बेसन घेतले. काय म्हणते पोरगे,
झोप आले त्याला.
झोप आली का? तर Shivam गाडीवर झोपला होता थोडासा, पण आता त्याला परत झोप लागली आहे.
थोडंच म्हणजे अर्धाच तास झोपेल तो.
जाय झोपून घे मग.
त्याचा एकटा नाही झोपत, त्याला कुठं घ्यावं लागत.
हा का छोटा जॉर्ज, जाय टी व्ही पाय तवर. हा नंतर झोप, जेवण करून झोप.
घे काय खायचं घे टोमॅटो, तुलाच खायला घेते दहा रुपये.
घे टोमॅटो तुला. तर आज बनते.
दूध पिऊन ठेवले काय?
तर मित्रांनो इथे आळूचे पानं आणले आणि इकडे बेसन पीठ घेतले आता कालून. तर आळूचे पानं बनवायचे म्हणजे आळूच्या वड्या. तर मला खूप आवडतात आळूच्या वड्या. बारीक नव्हते का पानं? हे तुझ्या आईला खराब पाने काढते बरं का.
नाही, बारीकले ठेवले तिकडं.
बारीक हे खराब काय घेतोय मग?
खराब नाही ते, ग- पिशवीत झालंय तसं. पिशवीत झाले ते, चोर चोर झाले.
हां, आज बनते आळूचे पानं. बस मित्रांनो, इकडे मागू आहे पोरा, इथं बस ना थोडा. तर आज बनते आळूचे पानं. निबर आहे का?
टाकलं आपण.
आणि इकडे का आज बाजारातून आणले पन्नास रुपयाचे अर्धा किलो बटर. तर बटर खाऊशे वाटले होते, म्हटलं बटर घ्यावा. तर मग बरं असते नाश्त्याला. तर बाजारात खूप स्वस्त पदार्थ भेटतात. टाकीच्या बाजारामध्ये इकडे थोडं महाग राहतं शहरामध्ये, तर खेड्यातल्या बाजारात थोडं स्वस्त भेटतं आहे ना.
टोमॅटो पाहिजे ना पंधरा रुपयाचे की अर्धा किलो, तिथे दहा रुपयाचे अर्धा किलो.
दहाला अर्ध भेटले का?
हा, वीस रुपये किलो. मग किलो घ्यायला पण मला पिशवी नाही दिली.
हां, पिशवी होती ना माझ्याकडे ती, मी नेमकी वर.
अर्धा किलो इकडे होती तुमच्याकडे.
हां, तर अन्वी आली इकडे. हाय अन्वी. तर अन्वी कणीस खाते इकडे, पूर्ण खाऊन झालं वाटतं कवळं कणीस. हा,
त्याचे मागू राहिली.
आज आपल्याला आळूच्या वड्या बनते स्वयंपाकाला. तर आल्यानंतर आम्ही खिचडी भात बनवला, तर खिचडी भात खाल्ला. त्याच्यानंतर आता हे चालू आहे. आणि Shivam खातो इकडं टोमॅटो,
तुला खायची टोमॅटो? पिकलेला पाहून घे.
मस्त असं बेसन लावून घ्यायचं पानांना.
मोठं खाऊ का
खा.
एवढा?
तर शिवमला झोप पण लागलेली आहे आणि टमाटे खातो आता.
मला तू मला पिकलेले पाहून दे ना.
हम्म
अरे तू मला पिकले पाहून दे ना.
तोच पिकलेला ना हा. होणार
तर असं बेसन लावून घ्यायचं आणि रोल करून घ्यायचं आपण.
काय मी सांगितलं त्यांच्या मागणी खायला.
तर अशी वडी बनवायची मस्त आणि शिजत टाकायची आपल्याला कढईमध्ये.
कढईमध्ये नाही टाकायची, जाळीमध्ये ठेवायची.
मग कशामध्ये टाकायची? जाळीमध्ये ठेवायची की या वाफेवर?
वर ठेवायचं वाफेवर. हम्म.
वाव,
जाळ कडेमध्ये मग होते. चाकू सापडणार देठ काढायला.
नळात पाणी बंद करून घे.
चाकू सापडत
चाकू याच्यात असेल ना भांड्याच्या याच्यात. तर अन्वी इकडे बसली आता आणि टी व्हीवर चालू आहे टिकू आणि टुकी ना, काय कोणता कार्यक्रम आहे? टिकू आणि टुकी. तर टिकू आणि टुकी पाहती अन्वी. आणि इकडे वाजले साडेसात वाजून पाच मिनटं. हे बघा भिंतीला किती पसार आहे. तर इथं तिथं ते पिशव्याचे नेसत्या आणि तक्ते पूर्ण झाकून गेलेले,
तुम्हाला लय घाण सवय आहे ना.
पूर्ण तक्ते झाकून गेले. मला काय घाण सवय म्हणजे.
ठेवायचं कुठं ते? पसारा कुठं ठेवायचं?
मग जाऊन चला आपण कपाट घेणार आहे. पहिले मोबाईल घ्यायचा आहे मला, मोबाईल झाला का मग कपाट घेऊ.
पोराचं दप्तर
आणि अन्वी इकडे बसली. तर देवपूजा झाली. तर मित्रांनो शिवमचा बड्डे येतोय, तर शिवमला सायकल घ्यायची. तर कालच घ्यायची होती, पण नेमकी ना मी काल हे ब्लूटूथचे नवीन इयरफोन घेतले. काल ब्लूटूथचे इयरफोन होते, बाबा याला माईकच नाही, म्हणजे ते काय म्हणते त्याला ऐकायचंच नव्हतं. काल माझे ऑर्डर रिजेक्ट झाले माहिती. हे लाव, हे मा माईकचा आवाज ना व्हिडिओमध्ये येण्यासाठी मी लावतो माईक. आणि नेमकी काल ना मी हे बंद ब्लूटूथच बंद करायचं विसरलो आणि ब्लूटूथ बंद करायचं विसरलो, त्याच्यामुळे काय झालं माझ्या मोबाईलवर दोन ऑर्डर येऊन गेले आणि मला काही आवाजच आला नाही. मग ते कॅन्सलेशन डिने झाल्यामुळे मला इन्सेंटिव्ह भेटणार नव्हता, म्हणून ना मी मग म्हटलं जाऊ दे, लॉग इनच नाही केलं. मग काल मग पुन्हा घरी गेलो, म्हटलं परत यायचंच होतं, म्हटलं दोन दिवसांनी घेऊ. मग काल आलं. आता शिवम मला त्रास देऊ राहिला, एक मिनटं थांबा.
झोप आली, झोप आली काय करतोय तो?
चल चल. तर शिवमला आता कड्यावर घेतले, त्याला झोप येईल, त्याच्यामुळे तो त्याला त्रास देऊ राहिला थोडासा. नेमकी काल त्याच्यामुळे इन्सेंटिव्ह गेला असतं म्हणून मी लॉग इन नव्हतं केलं. तर आता उद्या रेग्युलरप्रमाणे कामावर जायचं आहे. आता उद्या गुरुवार आहे, तर हप्ता पूर्ण मला का काम करावं लागणार, कारण रेंट आलं आहे, त्याच्यामुळे रेंट पण द्यायचं आहे. आणि याला याचा बड्डे पण येतो, याला सायकल पण घ्यायची आहे. तसे याचे थोडेफार पैसे साचले, पण याला ड्रेस वगैरे आणि केकमध्येच पैसे जातील. तसे हजार एक रुपये साचले असेल फक्त गल्ल्यामध्ये. तर प याला मी पुन्हा पैसेच दिले नाही टाकला एक एक दोन हप्त्यापासून.
कारण ते कॅशच येत नव्हती मग मध्ये मध्ये, तर ऑनलाईनच पैसे यायचे माझ्याकडे, तर ऑनलाईन खर्च होऊन गेले. आता घरी गेलो त्याच्यामुळं पेट्रोलमध्ये माझे दोन तीन वेळेस पैसे वाया गेले जास्त, कारण पेट्रोल जास्त लागतं माझ्या गाडीला. पन्नास किलोमीटरचा ॲव्हरेज आहे, म्हणजे एका लिटरला पन्नास किलोमीटर पळती, तर अंतर आहे माझं सत्तर ते ऐंशी किलोमीटर आहे, म्हणजे येऊन जाऊन एकशे साठ किलोमीटर. तर दोन वेळेस दोन दोनशे वीसचं टाकलं होतं त्या दिवशी, आणि आज पुन्हा दोनशे वीसचं म्हणजे चारशे चाळीसचं पेट्रोल लागलं आहे टोटल. आणि इतर खर्च मग असंच गेला, ते त्याचं काही काउंट नाही केलं मी किती पैसे लागले ते. आणि तसं किराणा पण भरला आहे, तो अजून दिवाळीचा बाजार भरेल आहे, त्याचा अजून आम्हाला स्वयंपाक बनवायचं बाकी. नेमकी आता काय झालं आहे, तेल संपलं आहे आता, तेल पण ऑर्डर करावं लागणार, म्हणजे तेल ऑर्डर म्हणजे ऑर्डर नाही करणार, आता घेऊन येईन दुकानातून, कारण तेल पूर्ण संपलं. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं, पूर्ण कॅन संपून गेलं आहे, तर तेल आणावं लागणार आहे तळ्या वेळेला. आणि आता Shivam इथे झोप आली त्याला, नेमकी इकडे स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक जाय गेला झोपून घेतो मध्ये. त्याला इथून अजून वड्या बनवायचं काम चालू आहे. आत्ताशी दोन झाले,
यंत्र आहे का?
यंत्र आहे ना, पटापट कर. तू झोपतो का बाळा? मी तुला झोपतो इकडे पानगावर. काय खातोय? कपडे खातो काय?
Ice cream.
Ice cream tomato आहे तो. इकडे टिकू चालू आहे, इकडे Shivam आला आता झोपायला. Shivamला एक लोड दिला आहे झोपायला. मित्रांनो संपली एकदाची दिवाळी. तर दोन कामं करायचे आहे, नेमकी कपाट पण घ्यायचं आहे आणि मोबाईल पण घ्यायचा. आता मोबाईल मी अक्षरशः चिकटपट्ट्या वापरून, म्हणजे माझा मोबाईलचा डिस्प्ले पूर्ण फुटलेला आहे आणि तो पूर्ण बाहेर येतो, त्याला चिकटपट्ट्या लावून मी वापरू राहिलो. तर पाच वर्ष झाले माझ्या मोबाईलला, पूर्ण जुना झाला आहे. दोन्ही मोबाईल जुने झाले, तर दोन्ही मोबाईल बदलायला येईल. दोन्ही एक एका मोबाईल, तो दुसरा मोबाईल आहे, त्याच्यामध्ये काही ॲप ना डाउनलोड नाही होत, म्हणजे घेतच नाही, ते म्हणते अपडेट नाही तुमचा मोबाईल, दुसरा घ्यावा लागेल.
मोळी.
ते काही काही मोबाईलमध्ये त्या मोबाईलमध्ये ना ॲपच इन्स्ट काय म्हणते त्याला इन्स्टॉल नाही होत. आणि ह्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे आणि याचा निघू राहिला, तर याचा डिस्प्ले बदलायला गेलो तर साडेतेराशे रुपये लागते. आणि साडेतेराशे रुपये टाकला का दोन दिवस नाही झाले की लगेच तडकून जातो, लगेच तुटतो, कारण डुप्लिकेट डिस्प्ले टाकतात ते, ओरिजिनल नाही राहत, ते लगेच खराब होऊन जातो. त्याच्यामुळे म्हटलं डिस्प्ले पण नको टाकायला. आता मी चिकटपट्ट्या वा- लावून वापरू राहिलो आणि डायरेक्ट मोबाईलच काढायचा आहे आता नवीन. सात आठ हजार रुपयाचं कमी किमतीचं घेऊन टाकू पण वापरायला तात्पुरत्या कामासाठी, तर ते घ्यायचं आहे. तर त्यासाठी दोन तीन हप्ते विकेंड मला आता काम करावं लागणार आहे, म्हणजे नोव्हेंबरमध्ये मी तर घेऊनच टाकणार आहे फायनली. तर तेच टार्गेट आहे आता माझं, तेच गोल राहील आणि तेच साठी पैसे साचवणार. थोडं शॉपिंग कमी करणार आहे आता, शॉपिंग करायचं मी ठर कमी करायचं ठरवलं आहे. शॉपिंगमध्ये खूप पैसा वाया जातो, तर शॉपिंग पूर्ण बंद करून टाकणार आहे.
घेतली नाही.
साडी घ्यायला पैसे होते पण नेमकी प्रॉब्लेम झाला, सगळं नियोजन हुकलं माझं मध्ये. मी सगळं प्लॅन केला होता, तो प्लॅन मी बट्ट्याबोळ झाला.
काय नाही नसते घेतले तुम्ही असं मला माहित.
घेतली होती मी नाही त्या दिवशी जाणार होतो त्या श शॉपमध्ये आणि दोन साड्या घेऊन येणार होती, एक कवीला आणि एक तुला.
मी गेले असते नसते गेले तर नसते घेतली. एका पण नाही घेतली.
नेमकी कवी पण नाही आली.
एका पण दिवाळीला साडी नाही घेत. त्यांनाही नाही, मला तर नाही तर नाही, त्यांनाही नाही घेतली.
तिकडे जाणार आहे मी एका दिवशी भेटायला, मग दोन्ही दोघांना दोघींना संगत साडी घेऊन टाकून
मला का त्यांना तरी घ्यावा नाही एखादी दिवाळीला.
हा घेऊन टाकू आता मस्त, टेन्शन न घेऊ. पाचशे पाचशे दोन साड्या घेऊन टाकेन यांना, टेन्शन नाही. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
काय घ्यायच्या?